नमस्कार, मी योगिता उबाळे, Megacity twenty four न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत करते. पाहूया काही ठळक घडामोडी. नक्षत्र मेलडीजच्या संस्थापिका तसेच संचालिका सौ शालिनी सुरेश पाटील यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी नक्षत्र मेलडीजच्या माध्यमातून विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. विशेष महत्त्वाचं म्हणजे सर्व गायक कलाकारांना प्रतीक्षा असलेल्या नक्षत्र मेलडीजच्या कराओके स्टुडिओचा शुभारंभ शालिनी पाटील यांचे पती सुरेश पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. सदर प्रसंगी कार्यक्रमास आलेल्या सर्व पाहुण्यांचे शालिनी पाटील व सुरेश पाटील यांनी आभार व्यक्त केले. मोठ्या थाटामाटात हा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. यावेळी विविध कलाकार तसेच कराओके प्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शालिनीताई यांच्या चाहत्यांच्या वतीने हा वाढदिवस जल्लोषात साजरा करण्यात आला. कराओके स्टुडिओच्या शुभारंभामुळे या कार्यक्रमाची रंगत अधिकच वाढली होती. विविध कलाकारांनी आपली कला सादर करत गीतांच्या माध्यमातून शालिनीताई यांना शुभेच्छा दिल्या. विविध ख्यातनाम गायकांच्या सोबत विविध नवोदित कलाकारांनी या कार्यक्रमात भाग घेतला. शालिनी पाटील यांच्या नक्षत्र मेलडीजच्या माध्यमातून नेहमीच असे विविध मनोरंजक कार्यक्रम आयोजित केले जातात आणि नवोदित कलाकारांना हक्काचे व्यासपीठ उपलब्ध करून दिलं जातं. त्यांच्या या उपक्रमाला नेहमीच रसिकांची उत्स्फूर्त अशी दाद मिळते. मात्र विविध कार्यक्रमातून त्यांच्या या आयोजनामागील हेतू ओळखता यंदा न भूतो न भविष्यती अशी प्रचंड गर्दी या कार्यक्रमासाठी झाली होती. कलाक्षेत्रातील विविध मान्यवर यावेळी या नवोदित कलाकारांचं गीत ऐकण्यासाठी आणि त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रेक्षकांनी दिलेल्या प्रोत्साहनाबद्दल शालिनी पाटील यांनी त्यांचे मनपूर्वक आभार मानले आहे. तर या क्षेत्रातील नामवंत कलाकारांनी शालिनी पाटील यांच्या या उपक्रमांची मनपूर्वक स्तुती केली आहे. अनेक कलाकारांनीही त्यांच्या उपक्रमाबद्दल, त्यातून नवोदितांना प्राप्त झालेल्या व्यासपीठाबद्दल शालिनीताई यांचे आभार मानले. तसेच या कार्यक्रमाला खास मंडळी म्हणजे डॉक्टर मोहना गांधी, सुरेश साळुंखे, सुनील पाटील, मंगेश संतेताई, राज जोशी, रमाकांत दादा, किरणताई, प्रवीण वकील उपस्थित होते. रवींद्र जाधव, डोंबिवली.
पुन्हा पुन्हा हा दिवस येवो, पुन्हा पुन्हा आम्ही सर्व गावो, पुन्हा पुन्हा हा दिवस येवो, पुन्हा पुन्हा आम्ही सर्व गावो, तुम्ही जगावे शंभर वर्ष वाढदिवस शुभेच्छा, वाढदिवस शुभेच्छा.
प्रमाणे आमची पहिली भेट सर्वेश हॉलमध्ये झाली. ऐसी देवानगी आमचं दोघांचं ड्युएट होतं. त्यावेळी आम्हाला पण कल्पना नाही की आम्ही एवढं चांगलं म्हणू. तर आणि त्यावेळेला ज्यावेळी गाणं संपलं त्यावेळी सगळ्या लोकांनी, जवळजवळ सगळ्या लोकांनी स्टँडिंग ओवेशन दिलं आणि शालिनीताई पाटीलने त्यावेळी आम्हाला बक्षीस दिलं. त्यावेळी माझ्या लक्षात आलं की आपण चार चौघात व्यवस्थित गाणं म्हणू शकतो आणि चार लोक आपल्याला सहन करू शकतील, हे त्यावेळी लक्षात आलं. आता स्टुडिओ बद्दल त्यावेळी नंतर आम्हाला दुसरी वेळ कुठेतरी भेट झाली, आता मला आठवत नाही. तर त्यावेळी शालिनी त्यांनी सांगितलं की आमचं असं असं ओपनिंग होणार आहे कराओके, नक्षत्र कराओकेचं ग्रुपचं, त्यावेळी तुम्ही आवर्जून या. तेव्हा तिच्या विनंतीला मान देऊन आम्ही दोघे आलेलो आहोत. आता त्याच्याबद्दल काय बोलायचं, हे आमच्या पहिल्या दोन भेटीत तिने आम्हाला आपलंसं करून घेतलं, हेच फार महत्वाचं आहे. आणि बोलवलं, घरी बोलवलं, वाढदिवस होता, ते
वाढदिवस होता पन्नासावा, त्याच्यासाठी खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
वाढदिवस होता आणि आज त्यांचा स्टुडिओ पण होता. हा कपिला षष्टीचा योग आहे. त्यानिमित्ताने जसं नक्षत्र आकाशात चमकत असतं कायम, तसंच ह्यांची संगीताची दुनिया कायमच आकाशात म्हणजे चमकत राहो, आकाशात नाही पण चमकत राहो आणि त्यांची प्रगती हो, हीच परमेश्वराकडे मनापासून प्रार्थना.
होतोय माझ्या बहिणीने हा छान स्टुडिओ हे हे केला आहे. मी दोन हजार बावीस पासून या फील्डमध्ये आहे. मला अक्षरशः हाताला हात धरून तिने मला हे केलंय.
इमोशनल होऊ नको.
प्रत्येक गाताना कधी माझ्याकडे पैसे नसेल तर पैसे पण तिने भरलेले आहेत.
अरे वा.
मला डुएट गाताना काही वेळा स्टार्टिंगला घाबरायला व्हायचं, ते हात धरून मला बरोबर बरोबर गा, असं गा, असं करून मला तिने हे केलं आहे. मला खूप आनंद वाटतो.
मनापासून भाऊ मानते त्याला, ताई नाही.
तर नक्षत्र मेलडीचं जे ओपनिंग होतं हे म्हणजे एकदम एक आश्चर्यकारक अशी एक संघ म्हणजे संघटना म्हणा किंवा एक घटना म्हणा. त्यामुळे आता मॅ मॅडम शालिनीताई मॅडम पण सर्वांना आपल्या मनापासून तन्मयतेनं आणि एक चित्ताने सर्वांना गाणं शिकवतात. तर थोडी जरी मिस्टेक बिस्टेक काय झाली ती ताबडतोब पहिल्यापासून मॅडम अगदी मेहनतीने सर्वांना शिकवतात. ते गाणं व्हायलाच पाहिजे, कोणत्याही परिस्थितीत व्हायला पाहिजे, असे तन्मयतेने आणि प्रेमाने आणि असं चांगले इच्छा स्फूर्तीनं मॅडम शिकवतात. त्यामुळे सगळ्यांचा ओढ इकडं नक्कीच येणार आणि दिवसेंदिवस प्रगती वाढतच राहणार.
इतकं प्रसिद्ध आहे की त्याच्याबद्दल काय काय सांगावं, किती सांगावं आणि काय बोलावं याच्याबद्दल प्रश्न पडतो.
बोलणं कमी आहे, बोलणं कमी आहे.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला आपण सर्वांनी इकडे जमलो आहोत आणि आनंद या गोष्टीचा होत आहे की नक्षत्र मेलोडीचं ऑफिस आज इकडे सुरू झालेलं आहे, म्हणजे किती मोठी गोष्ट आहे.
आनंदाची गोष्ट आहे.
आपल्या सगळ्यांना आनंद देणाऱ्या शालिनीताई यांनी स्वतःचं ऑफिस इथे म्हणजे क्लास चालू केला, ऑफिस चालू केलंय, इथेच क्लास पण होणार, बरोबर आहे. नवीन लोकांना, मुलांना, आमच्यासारख्या सगळ्या लोकांना शिकायला मिळेल आणि हीच जनरेशन पुढे अजून त्यांचं नाव करतील. आणि अजून एक दुग्ध शर्करा योग म्हणजे की पन्नासाव्या वाढदिवसाच्या त्यांचा पन्नासावा वाढदिवस, त्याच्यावर सगळ्यांनी आपण टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करावं.
हा,
आणि दुग्ध हा दुग्ध शर्करा म्हणजे एक तर त्यांचा पन्नासावा वाढदिवस त्या दिवशी हे सुरू होतंय, म्हणजे एवढं ऑफिस सुरू होतं नक्षत्राचं, त्याच्यामुळे किती मोठा योग आहे हा.
वाढदिवस, योगायोग, योगायोग चांगला आहे. शिवाय संकष्ट चतुर्थी आज.
हा आणि आज संकष्ट चतुर्थी आहे, म्हणजे गणपतीचा प्रसादच म्हणायचा, याच्यापेक्षा जास्ती मी आर्टिफिशियल काय बोलू शकत नाही.
हा, योगायोग, योगा.
असंच म्हणायला पाहिजे की हा गणपतीचा प्रसाद आहे. आणि तुम्हाला वाढदिवसाच्या अनेक शुभेच्छा आणि या क्लाससाठी भरभरून प्रतिसाद मिळणार याच्याबद्दल गॅरंटी देईल. मी काय बोलणार यासोबत.
Thank you, thank you दादा.
चांगला योगायोग आलेला आहे आमच्या जीवनामध्ये सगळ्यांच्या की नक्षत्र मेलडीजच्या फाउंडर मेंबर शालिनीताई पाटील ज्या प्रत्येक प्रोग्राममध्ये त्यांचा सहा तास जरी प्रोग्राम चालला तरी त्या उभ्याच असतात. त्यांना खुर्ची दिली तरी त्या बसत नाहीत, म्हणजे एवढ्या त्या एनर्जी असतात त्यावेळेला. आणि त्यामुळे आम- आम्हाला गायला वगैरे पण त्यावेळेला अतिशय मजा येते त्यांच्या प्रोग्राममध्ये. त्यांचं खेळकर व्यक्तिमत्व सगळ्यांना समजून घेण्याचा, आणखीन सगळ्यांना काय नाश्ता विषय मिळाला की नाही शेवटपर्यंत बघत असतात. संपला तर परत दुसऱ्यांदा आणतात दुसरीकडून आणि देतात. आणि इथे आल्यानंतर तर काय चहा वगैरे सारखा चालूच असतो दहा दहा मिनिटांनी नाश्ता, हा मसाला चहा असतो त्यांचा, स्पेशल मसाला पण आहे.
हा, तो पण मसाला चहा.
आणि आता इथे तर हे बघून मला मला एकदम असं एकदम असं वाटतं, प्रसन्न वाटतं एकदम छान की नक्षत्र मेलडीचा स्टुडिओचं आज ओप उद्घाटन झालेलं आहे. त्याबद्दल मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि असेच मोठे मोठे स्टुडिओ त्यांची स्थापन होत याबद्दल त्यांना शुभेच्छा देतो.
सगळ्यांना मिळून मिसळून वागणारी अशी आहे. तिच्याबद्दल काय बोलू? ती गाणं शिकवते सगळ्यांना, ती मनापासून शिकवते आणि जी आम्हाला ती गाण्याच्या ह्याच्यातनं सेवा देते, ते एक आनंद आहे. गाण्याच्या माध्यमातून ती आम्हाला देते, तो एक आनंद आम्ही समजतो. बस, बाकी काय बोलू? छान आहे बाकी सगळी ती <laughs> माध्यमातनं.
शालिनीचा वाढदिवस आहे आणि त्यांनी स्टुडिओचं ओपनिंग सुद्धा केलेलं आहे. त्यामुळे आज दुग्ध शर शर्करा योग म्हटलं ना तसं येते. आणि आता त्यांची उत्तरोत्तर चांगलीच भरभराट हो हीच सदिच्छा आणि गणपती चरणी प्रार्थना.
Thank you. अपना बालाजी शो ना काका, हाँ, बालाजी शो में मैं पार्टिसिपेट किया, तभी इन दोनों का मुलाकात हुआ और इन दोनों का आवाज के बारे में तो बोलने का मुझे शब्द ही नहीं है. मतलब मुझे कौतुक इसके लिए करना है कि इतना एज के एज हुआ है तो भी, इतना एज होने के बावजूद भी अभी तक संगीत का कितना वैल्यू देख के अपना अपना आवाज इतना अच्छा गाते ना ये दोनों, देख के बहुत खुशी हुआ उस दिन मुझे इन दोनों का. ऐसा ही इन दोनों का मतलब ऐसा एज के हिसाब से एंड तक इन दोनों का आवाज ऐसे रहे तो, तो भगवान को मैं आज का दिन दुआ देते दुआ देती हूँ.